महाराष्ट्राचे उच्च शिक्षणाचे माहेरघर शिवाजी विद्यापीठ शिक्षण संस्थेमध्ये कुलसचिव या पदाला न शोभणारे शिंदे. महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील ताईत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. यांच्या नावाच्या संस्थेला बदनाम करू पाहणाऱ्या शिवाजी विद्यापीठचे कुलसचिव शिंदे यांची निवडीची चौकशी चुकीची. कोल्हापूर शहर अध्यक्ष अतुल कोहिंगडे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील सचिव पदाची निवड अनियमित प्रकारे झाली आहे, कारण इतर पात्र उमेदवारांवर अन्याय झालेला दिसून येतोय. याची कागदपत्रे सबूत आहेत, असं सुद्धा ते म्हणाले. याकरिता निवृत्त न्यायाधीश यांच्याकडून चौकशी करून ही निवड रद्द करण्यात यावी आणि जर परत ही निवड व्हावी तीही तज्ज्ञ समिती व पारदर्शक पद्धतीनं निवड करण्यात यावी, अशी विद्यापीठातून व कोल्हापूर जिल्ह्यातील सुज्ञ शिक्षित व उच्च शिक्षित नागरिकांकडून जोरदार चर्चा होत आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कुलसचिव पदाच्या मुलाखती झाल्या आणि लगेच शिंदे हे कुलसचिव झाले, हे कसं शक्य आहे, असे देखील चर्चा जोरदार सुरू आहे. याचे महत्त्वाचं कारण म्हणजे व्ही एन शिंदे दोन हजार पाचमध्ये एका मद्य पार्टी करत असताना बाय हँड पकडल्याची बातमी मोठ्या व दैनिक वर्तमानपत्रातून छापून आलेली आहे. शिंदे यांच्या पुस्तकामध्ये व्हाईटनरने खाडाखोड केलेले दिसून येत आहे. राज्यपाल कार्यालयाकडून शिंदे यांची तक्रार झाली आहे. याबाबत कारवाई प्रलंबित असताना शिंदे यांची कशी निवड होते हा देखील चर्चेचा विषय आहे. अशी बरेच उदाहरणं आहेत, तरी देखील शिंदे कुलसचिवपदी विराजमान होतात म्हणजे काय भानगड आहे?
नमस्कार. पतित पावन संघटना शहर अध्यक्ष अतुल कोई अतुल शिवाजी कोईगरे, कोल्हापूर. अ, आजचा विषय आहे की शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील कुलसचिव व्ही एन शिंदे यांच्या निवडीमुळे अनियमित होऊन नियमबाह्य निवड त्यांची झाल्यामुळे इतर पात्र उमेदवारांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्या संदर्भातच पतित पावन संघटनेने म- माननीय अ, कुलगुरू यांच्याकडे निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये अ, आमचे बरेच मुद्दे आहेत. तर त्यातला प- पहिला मुद्दा असा की दोन हजार पाच साली शिवाजी विद्यापीठाच्या कॅम्पस अ, एका विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये दारू पार्टी झाली होती. त्यामध्ये ही व्ही एन शिंदे सामील होते. अ, तत्कालीन कुलगुरूंनी त्यांना त्यावेळी रंगेहात पकडले होते. त्याच्या बातम्या वर्तमानपत्रात सुद्धा आलेल्या होत्या. परत व्ही एन शिंदे हे शिक्षक संवर्गातून अ, आले आहेत. ते आ- तसे असताना सुद्धा तत्कालीन सहसंचालक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून बेकायदेशीररित्या पी एच डीच्या इन्क्रीमेंट्स त्यांनी लागू क- केलेले आहेत आणि असे क असे करून त्यांनी ही शासनाची फसवणूक करून मोठ्या प्रमाणात शासनाच्या पैशाचा गैरवापर झालेला आहे. तसेच व्ही एन शिंदे यांच्या सेवा पुस्तकामध्ये व्हाईटनर लावून खाडाखोड झालेले आहे.
माननीय राज्यपाल यांच्याकडून व्ही एन शिंदे संदर्भात तक्रार प्राप्त झाली आहे. त्याबाबत कार्यवाही प्रलंबित असताना त्यांना कुलसचिवपदी नियुक्ती त्यांची केली करण्यात आलेली आहे. दोन हजार दहामध्ये शिंदे यांची नांदेड विद्यापीठाच्या कुलसचिवपदी निवड झाली होती. पण दोन हजार बारामध्ये नांदेड विद्यापीठातील बोर्ड ऑफ स्टडीजमधील प्राध्यापक महिलेसोबत गैर गैरवर्तन श्री शिंदे यांनी केले. त्यामुळे हा त्यांना हा कार्यभार निम्म्यातून सोडावा लागला. सन दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या कालावधीत विद्यापीठाच्या विद्यापीठात झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर भरतीमध्ये सुद्धा अनियमितता दिसून येते. प्राध्यापक प पंकज पवार यांच्या बेकायदेशीर शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर स्टॅम्प पेपरवर जाहिरात निघायच्या वेळी व मुलाखतीच्या वेळी पात्र नव्हती असेच लिहिन लिहून देण्यात आले. त्यांची नेमणूक करण्यात आली. आज पंकज पवार जवळपास दोन लाख रुपये शिवाजी विद्यापीठामध्ये पगार घेत आहेत. श्री शिंदे यांच्या विरोधात शिवाजी विद्यापीठ महिला व आरक्षित प्र प्रवर्गातील कर्मचारी यांच्या गरु गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहेत. पण आपण त्यांच्याकडे कानाडोळा करत आहात व विद्यापीठाच्या प्रतिमेला तडा जाईल अशी गोंडस कारणे देऊन प्रत्येक वेळी संघटनेला थांबवण्याचं काम केलेलं आहे. दीड वर्षापूर्वी पार पडलेल्या कुलसचिव निवड प्रक्रियेच्या वेळी निवड समितीने श्री शिंदे यांच्यासह सर्व उमेदवार अपात्र ठरवले होते. त्यावेळी या वेळच्या निवड प्रक्रियेमध्ये ते कसे पात्र ठरले याबाबत विचार होणे आवश्यक आहे. दीड वर्षापूर्वी अपात्र ठरवून सुद्धा श्री शिंदे यांनी प्रभारी कुलसचिव म्हणून तात्काळ नियुक्ती केली होती. हा कुलगुरुपदाचा अधिकाराचा गैरवापर त्याने यांच्या बाबतीत केलेला आहे. नवनियुक्त कुलसचिव शिंदे यांनी प्रभारी कुलसचिव म्हणून कुलसचिव पदाच्या नेमणुकीची सर्व प्रक्रिया राबवली. त्यामुळे या प्रक्रियेला पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह आहे. जे उमेदवार आहेत त्यांनीच भरती प्रक्रिया राबवली. ते स्वतः त्या भरती प्रक्रियेमध्ये उमेदवार म्हणून ज्या हजर राहिलेत आणि त्यांनी स्वतःची प्र भरती स्वतः करून घेतलेली आहे. तसेच कुलसचिव पदाच्या मुलाखतीच्या निवड समिती स समितीचे सदस्य न्यू कॉलेज कोल्हापूरचे प्राचार्य व्ही एम पाटील जे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आहेत त्यांची प्राचार्यपदी निवड ही मुदतबाह्य व बेकायदेशीर असल्याची तक्रार आहे. प्राचार्य व्ही एम पाटील यांनी शहरी भागाप्रमाणे पगार व डोंगरी भागाप्रमाणे पदास मुदतवाढ असे फायदे मिळवलेले आहेत. त्यामुळे त्यांची नियमच ही अवैध व अवैध आहे. त्यामुळे त्यांचा पगार थांबवण्यात आलेला आहे. त्यावेळी पर्यायाने पर्यायाने त्यांचे व्यवस्थापन परिषद सदस्य पदसुद्धा अवैध आहे. तरीही त्यांची शिवाजी विद्यापीठाच्या सांगली उपकेंद्राच्या अध्यक्षपदी कुलगुरूंच्या माध्यमातून निवड केली गेली आहे. अशा स्थितीत ते समितीचा भाग कसे झाले? अशा बऱ्याच प्रकारचे मुद्दे V N Shinde V N Shinde यांच्या बाबतीत आहेत. त्यामुळे आम्ही कुलगुरूंना या बऱ्याच गोष्टींची वारंवार कल्पना देऊनसुद्धा फक्त विद्यापीठाचे नाव बदनाम नको, कारण महाराजांचे महाराज हे आमची सर्वांची अस्मिता आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही पण त्यांना बऱ्याच वेळा कल्पना दिल्या, पण त्यांनी त्याच्यावरती कुठलाही ठोस एक मार्ग निवडला नाही, ठोस पर्याय पर्याय घेतला केला नाही. त्यामुळं आम्हाला ही निवेदन देऊन आणि इथून पुढं जर ह्या गोष्टीला जर त्यांनी जर व्यवस्थित जर हे केलं नसेल किंवा V V M Patil V N Shinde यांची जर चौकशी निवृत्त न्यायाधीशामार्फत त्यांना निलंबन करून जर लावली नाही तर पतित पावन संघटना ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन कर करणार आहे.